नमस्कार, Cooking and lifestyle with Priya या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मस्त अशी गुबगुबीत लुसलुशीत भरपूर सारण असलेली पुरणपोळी. पुरणपोळी बनवताना ती अजिबात फुटू नये व जास्तीत जास्त सारण आपल्याला पुरणपोळीत कसे भरता येईल याच्या मी खूप साऱ्या टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉनचेही बटन दाबा म्हणजे सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त सणांना आपण पुरणपोळी बनवतो, परंतु घरच्या घरी एकदम लुसलुशीत अशी कशी पुरणपोळी बनवायची ते कणिक मळण्यापासून, त्याचबरोबर आज आपण कटाचीही आमटी एकदम झणझणीत कशी बनवायची याच्या टिप्स बघितलेल्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे मी एक मोठा कप हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायची, कारण की यामध्ये थोडेसे जे स्टार्च असतात किंवा किंचित अशी ती धूळ असते, ती या पद्धतीने स्वच्छ डाळ धुवून घेतली की डाळ स्वच्छ झाली की ती अजिबात पुरण बनवताना पुरण अजिबात चिकट होत नाही, मऊ लुसलुशीत पुरण तयार होते. त्यामुळे ही स्टेप ही अजिबात स्किप करायची नाही. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून एक पंधरा ते वीस मिनिटं डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे, कारण की जर आपल्याला लुसलुशीत पुरण हवी असेल तर डाळ व्यवस्थित शिज शिजली गेली पाहिजे. त्यासाठी डाळ व्यवस्थित अशी एक पंधरा मिनिटं भिजवून घेतली की छान अशी मऊसूत शिजते. डाळ मऊसूत शिजली की पुरण ही मऊसूत तयार होते. आता इथे पंधरा मिनिटं मी डाळ भिजवून घेतलेली आहे. आता आपण ती शिजत टाकूया. त्यासाठी कुकरमध्ये इथे मी एक दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता त्यामध्ये त्याला उकळी आली की आपल्याला एक अर्धा चमचा त्यामध्ये कलरसाठी हळद घालायची आहे. त्याचबरोबर डाळ मऊ शिजावी यासाठी अजून एक टिप म्हणजे एक चमचा त्यामध्ये तेल घालायचं. तेल व्यवस्थित व हळद याला व्यवस्थित उकळी आली की आपल्याला त्यामध्ये आपण भिजवून घेतलेली ती डाळ आहे त्याचे पाणी नितळून घ्यायचे व आपल्याला नुसती डाळ या पाण्यामध्ये घालायची आहे किंवा कुकरमध्ये घालायची. डाळ घातल्यानंतर व्यवस्थित डाळ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची. चमच्याच्या साहाय्याने डाळ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची व आता आपल्याला एक उकळी काढून घ्यायची. खूप जणींचं काय होतं, कुकर लावला की लगेच टोपण किंवा झाकण वरचं लावलं जातं व डाळ उतू जाते. या पद्धतीने एक उकळी काढून घ्यायची, मग त्याला आपल्याला झाकण लावायचं आहे कुकरचं, म्हणजे अजिबात डाळ उतू जात नाही.
आता त्याला आपल्याला चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. कधीही सणासुदीला जेव्हा आपण स्वयंपाक करत असतो तेव्हा टाईमचं व्यवस्थित नियोजन केलं की आपला व्यवस्थित असा स्वयंपाक तयार होतो. इथे मी एका ताटलीमध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद तसेच थोडंसं चवीसाठी मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर एक चमचा तेल घालायचं, म्हणजे जे वरचं पुरणाचं आवरण आहे ते कठीण बनत नाही, एकदम मऊसूत बनतं. आता हे व्यवस्थित मिक्स करून आपण जशी चपातीची कणिक मळतो त्याच पद्धतीने आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. फक्त पुरणा पुरणपोळीची जी कणिक असते ती थोडीशी चपातीच्या कणकीपेक्षा थोडीशी सैलसर असते, जास्त नाही पण थोडीशी सैलसर असते. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याची कणिक मळून घ्यायची आहे. पंचेचाळीस मिनिटात पुरणपोळीचा संपूर्ण थाळी कशी बनवायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहे. त्याची लिंक इथे मी डोक्यावर देते किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की चेक करा. व्यवस्थित नियोजन केलं की पुरणपोळीचा संपूर्ण अशी थाळी कशी पंचेचाळीस मिनिटात बनवायची याच्या खूप साऱ्या टिप्स मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. पुरणपोळीची जी कणिक आपण मळतो त्याला थोडंसं रोजच्या आपण जे चपातीची कणिक मळतो त्यापेक्षा थोडं जास्त आपल्याला त्याला भिजवून घ्यावं लागतं. आता कणिक थोडंसं पाणी घालून मऊसूत करून घेतल्यानंतर एक दोन तीन मिनटं आपल्याला थो त्याला थोडंसं तेल लावायचं आहे. तेल लावून पुन्हा एकदा आपल्याला त्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता मी ह्याला जास्त वेळ मळत बसत नाही. एक ट्रिक सांगते तुम्हाला की कणिक भिजवून घ्यायची, थोडीफार तेल लावायचं व त्याच्यावर एक भांडं ठेवून आपल्याला याला व्यवस्थित असं भिजत ठेवायचं. जोपर्यंत आपलं सारण बनत नाही, कटाची आमटी बनत नाही तोपर्यंत एक वीस पंचवीस मिनटं व्यवस्थित आपली कणिक भिजली जाते. आता जोपर्यंत कणिक भिजत आहे तोपर्यंत आपण कटाच्या आमटीसाठी लागणारा मसाला बनवून घेऊया किंवा वाटण बनवून घेऊया. त्यासाठी एका मी पातेल्यामध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे. त्यामध्ये एक अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. इथे वाळलं खोबरं वापरलं तरीही चालेल. त्याचबरोबर सात ते आठ लसूण पाकळ्या व एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. कटाची आमटी वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. ज्या पद्धतीने आमच्याकडे बनवतात मी त्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे. काही ठिकाणी इथे कांदाही वापरला जातो तर टोमॅटोही वापरला जातो. आता इथे माझं खोबरं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची बारीक करताना, त्याचबरोबर एक चमचा जिरा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता हे वाटण आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. आता इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता वाटण तयार झालेलं आहे. त्याचबरोबर इथे माझ्या कुकरला चार शिट्ट्याही झालेल्या आहेत. आता शिट्ट्या झाल्या झाल्या लगेच वाफ काढायची नाही, त्याला थोडंसं थंड झाल्यावर आपल्याला त्याचं ओपन करून बघायचं आहे. हे बघा, व्यवस्थित अशी आपली डाळ शिजलेली आहे.
हातावर आपण घेतल्यानंतर मऊसूत अशी हाताला लागते, अजिबात चरबरीत लागत नाही. याचा अर्थ आपली डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. आता डा डाळ आपण व्यवस्थित त्यामधली जी येळवणी असते ती बाजूला काढून घेऊया व डाळ बाजूला काढून घेऊया. त्यासाठी मी हे पुरण यंत्र आहे ते मी एका पातेल्यावर ठेवून त्याच्यावर डाळ काढून घेते. डाळ थोडीशी हलवून त्यामधलं जे पाणी असते ते व्यवस्थित खाली नितळून घ्यायचं, जी येळवणी म्हणतात त्याला, कारण की जर डाळीमध्ये पाणी राहिलं तर त्यामध्ये आपण गूळ घातल्यानंतर डाळीमध्ये पाणी गूळ हे मिक्स झाल्यानंतर अजिबात मग ती घटसरपणा त्याला येत नाही व पातळ, खूप पातळ आपलं असं पुरण तयार होतं. इथे आपली येळवणी तयार झालेली आहे, ती येळवणी आपण बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण पुरणाला चटका देऊन घेऊया डाळीला. त्यासाठी एका पसरट भांड्यामध्ये किंवा कढईमध्ये मी शिजवलेली हरभऱ्याची डाळ काढून घेतलेली आहे. आता त्यामध्ये ज्या कपानी मी डाळ घेतली होती त्याच कपानी मी गूळ घेतलेला आहे. हा माझा सेंद्रिय गूळ आहे, त्यामुळे तो जास्त गोड आहे, त्यामुळे मी इथे एक कपच गूळ घेतलेला आहे. तुमचा गूळ ज्या पद्धतीने असेल त्या पद्धतीने गुळाचे प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. जर तुमचा गूळ खूप सपक असेल तर इथे तुम्ही दीड वाटी गूळ घेतला तरीही चालेल. गूळ घातल्यावर थोडंसं पुरण सैलसर बनतं, पण जसजसं आपण त्याला चटका देऊ किंवा जसजसं आपण त्याला परतत जाऊ तसतसं ते पंधरा ते वीस मिनिटांनंतर घट्ट येत जातं. सुरुवातीला ते पातळ होतं आणि नंतर घटसर येत जातं. आता आपल्याला मध्यम गॅस करून एकसारखं फक्त आपल्याला पुरण हे हलवायचं आहे. जर तुम्ही एकसारखं ते हलवलं नाही तर ते करपण्याची शक्यता असते. इथे मला एक पंधरा मिनिटं लागलेले आहेत. हे बघा, पंधरा मिनिटानंतर आपलं व्यवस्थित असं पुरण तयार झालेलं आहे. हे असं पुरण तयार झालंय की ज्याला तुम्ही चाळणीतून बारीक करण्याची पण गरज नाही. डायरेक्ट तुम्ही जर पोळ्या करायला घेतलात तरीसुद्धा ह्या पुरणाच्या तयार होतात, कारण की डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. हे बघा, पुरणामध्ये तुम्ही जे उलतण असते ते उभा केलं किंवा कोणताही चमचा उभा केला की तो खाली पडत नाही. याचा अर्थ आपलं पुरण व्यवस्थित शिजलेलं आहे, त्यामधलं पाण्याचं प्रमाण पूर्णपणे आटलेलं आहे. आता हे पुरण आपण थंड कर करायचं नाही, गरम असतानाच आपल्याला ते बारीक करून घ्यायचं आहे. पण त्याआधी यामध्ये मी बडीशेपची पूड घालते व थोडीशी वेलची पूडही घालते. तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही घातले तरीही चालेल, परंतु वेलची पूडपेक्षा तुम्ही जा बडीशेपची पूड घाला. बडीशेपच्या पुडेने खूप छान असा मस्त स्वाद येतो. काही जण यामध्ये जायफळ पूडही घालतात, प्रत्येकाच्या आवडीनुसार तुम्ही त्याला स्वाद देऊ शकता. आता पूड घातल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं व गरमागरम आपल्याला ते पुरणाच्या चाळी चाळणीतून काढून घ्यायचं आहे. हे जर तुम्ही थंड केलं तर ते बारीक व्हायला खूप वेळ लागतो. गरमागरम तुम्ही चाळणीतून पाडले की ते पटापटा ते खाली पडतं, त्यामुळे काय होतं व्यवस्थित असं आपलं पुरण एकसारखं तयार होतं व जास्त वेळही जात नाही.
हे बघा, या पद्धतीने आपल्या पुरणाला कलरही खूप सुंदर आलेला आहे. इथे माझे सगळं पुरण बारीक करून झालेलं आहे. हे बघा, मऊसूत मी हातावर घेऊन दाखवते. या पद्धतीने अजिबात घट्ट नाही, त्याचबरोबर जास्त पातळही नाही, मध्यम कन्सिस्टन्सीचं आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता आपण कटाची आमटी बनवून घेऊया. त्यासाठी मी पातेल्यामध्ये एक दोन चमचे तेल घालते. तेल व्यवस्थित तापले की त्यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा जिरे घालायचा, एक छोटा चमचा घालायचा, कारण की आपण जे वाटण बनवलेलं त्यामध्ये आपण जिरे घातलेले आहेत. आता यामध्ये एक सात ते आठ आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आता यामध्ये आपण बारीक करून घेतलेलं जे वाटण आहे ते घालायचं. इथे मी पाणी न घालता वाटण बारीक केलेलं आहे. आता तेलावर एखादा मिनिट परतून घ्यायचं, जास्त वेळ परतायचं नाही, कारण की आपण ऑलरेडी ते परतून घेतलेलं आहे तेलामध्ये. आता यामध्ये एक अर्धा चमचा हळद घालायची व एक चमचा आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कटाच्या आमटीला जास्त मसाले वापरायचे नाहीत, कारण की ज्याचा नॅचरल जो त्याचा स्वाद असतो किंवा चव असतो ती ठेवायची. त्यामुळे पुरणपोळीबरोबर कटाची आमटी खाताना खूप छान चव चव येते. आता थोडीशी कोथिंबीर घातले. आता यामध्ये जी येळवणी होती ती मी घालून घेतलेली आहे. कोणतेही पारंपरिक पदार्थ आपण जेव्हा करत असतो तेव्हा त्याला जास्त मसाले वापरायचे नाही, जी त्याची पारंपरिक पद्धत आहे तीच ठेवायची. त्यामुळे त्या जी आपण पदार्थ बनवतो त्याला उत्तम अशी चव येते. आता याला आपल्याला बारीक गॅस करून उकळी काढून घ्यायचं आहे. अजिबात गॅस मोठा करायचा नाही. गॅस जर तुम्ही मोठा केला तर तुमचा कट निघून जातो. त्यामुळे ही महत्त्वाची टीप आहे की तुम्ही गॅस बारीक करूनच कटाच्या आमटीला उकळी काढून घ्यायची आहे. मोठा गॅस केला तर त्याचा कट निघून जातो. आता थोडंसं आपल्याला मीठ यामध्ये चवीनुसार घालायचं आहे. मीठ घातल्यावर थोडंसं आपल्याला त्याला ढवळून घ्यायचं व मंद गॅसवर एक दहा मिनटं आपल्याला त्याला उकळी काढून घ्यायची आहे. हे बघा, दहा मिनटं मी मंद गॅसवर त्याला उकळी काढून घेतलेले आहे. छान असा कट तयार झालेला आहे. आता आपण तो बाजूला ठेवून घेऊया व कणिक बघूया. हे बघा, कणिकेला टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे. एक वीस मिनटं ती व्यवस्थित भिजली आहे. त्यामुळे अशी अशा पद्धतीने सुरुवातीलाच आपण जेव्हा स्वयंपाक करायला घेतो तेव्हा कणिक भिजवून ठेवली की आपलं जेव्हा पुरणपोळी लाटायला घेतो तोपर्यंत व्यवस्थित कणिक भिजली जाते व छान अशा लुसलुशीत पोळ्या तयार होतात. हे बघा, टेक्स्चरही खूप छान आलेलं आहे. एखादा मिनिट मी याला मळून घेतलेला आहे. आता आपण पोळ्या लाटून घेऊया.
आता इथे कणकेतला आपल्याला छोटासा गोळा घ्यायचा आहे व गोळा जितका घेणार आहे त्याच्या डब्बल किंवा त्याच्यापेक्षा जास्त पुरण आपल्याला याला यामध्ये भरायचं आहे. त्यासाठी आता महत्त्वाची ट्रिक म्हणजे काय होतं, पोळी फुटली जाते. आता पोळी फुटू नये म्हणून इथे मी अलगद आपण जेव्हा पोळी लाटतो तेव्हा पोळी सरकावी त्यासाठी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथे जर गव्हाचं पीठ घेतलं तर काय होतं, पोळी लवकर सरकत नाही, त्यामुळे आपण पोळी लाटताना प्रेशर देतो व पोळी एकतर चिटकते नाहीतरी फाटते. त्यासाठी इथे तांदळाचं पीठ घ्यायचं. तांदळाच्या पिठामुळे पोळी व्यवस्थित सरकली जाते. त्याचबरोबर तांदळाचं पीठ हे जाडसर असतं, त्यामुळे ते पोळीला चिटकून राहत नाही कणकेला. त्यामुळे काय होतं, कणकीचा जो वरचं आवरण आहे त्या अजिबात कठीण बनत नाही, मऊसूत बनतं, कारण की कमी पिठाचा वापर केला जातो. आता इथे मी छोटासा गोळा घेतल्याबरोबर गोळ्याच्या दुपटीपेक्षा जास्त इथे मी पुरण घेतलेलं आहे. आता दोन्ही अंगठ्याने आपल्याला त्याची पारी बनवून घ्यायची आहे. मी आज तुम्हाला दोन पद्धतीने गोळा बनवायला शिकवणार आहे. तुम्ही जर तुम्हाला जर या पद्धतीने गोळा बनवायला येत नसेल तर पुढची पद्धती तुम्ही बघा. जर नवशिके असाल तर त्या पद्धतीनेही तुम्हाला गोळा बनवता येईल पुरणाचा. आता इथे पारी बनवून झाल्यानंतर आपल्याला पुरण पारीमध्ये ठेवून या पद्धतीने अंगठ्याने खालची कणिक वर आपल्याला सरकवायची आहे. त्याचबरोबर वरच्या बोटाने पुरण आत सरकवायचं आहे व व्हिडिओमध्ये दाखवत आहे या पद्धतीने. जर तुम्हाला थोडंसं चिकटतंय असं वाटलं तर थोडंसं तुम्ही हाताला पीठ लावू शकता. खूपच एक्स्ट्राची कणिक असेल तर ती काढू शकता, थोडीशी असेल तर तिथंच आपल्याला त्याला बंद करायचं आहे व या पद्धतीने आपले आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. गोळा बनवून झाला की त्याला आपल्याला पिठामध्ये थोडंसं घोळवून घ्यायचं आहे. हे तांदळाचं पीठ आहे, ते जाडसर असतं, ते अजिबात पोळीला चिटकत नाही. जरी आपण लाटताना ते पीठ घेतलं तरीसुद्धा ते पळपोटावर राहतं, अजिबात पोळीला चिटकत नाही. हे बघा, व्यवस्थित एक तीन ते चार आपण लाटण्यांनी लाटल्यानंतरच पोळी व्यवस्थित अशी सरकली जाते. आणि पोळी लाटताना कधीही त्याला प्रेशर देऊन लाटायची नाही, नाहीतर पोळी अजिबात फुगत नाही. पोळी लाटताना एकदम अलगद फिरवायची. जर तुमचं कणिक व पुरण व्यवस्थित तयार झालेलं असेल तर तुमची पोळी अजिबात लाटताना अजिबात दमवत नाही किंवा ती अजिबात चिटकत नाही, फुटत नाही. हे बघा, व्यवस्थित अशी आपली पोळी तयार झालेली आहे. त्याचबरोबर इथे अजिबात तुम्हाला दिसत असेल पोळीवर अजिबात कुठेही पीठ नाही, कारण की आपण कमी पिठातच ही व्यवस्थित लाटून घेतली. त्याचबरोबर आता तुम्हाला मी तवाला थोडंसं तेल लावून घेतलं होतं, त्याच्यावर आता पोळी लगेच पलटायची नाही. पोळी जर तुम्ही लगेच पलटली तर ती फुटते. वरून थोडासा त्याचा कलर चेंज झाला, थोडासा त्याला बबल्स आले की आपल्याला पोळी पलटून घ्यायची आहे. आता मी वरून थोडंसं तूप सोडून घेते. तुम्ही इथे तेलाचा वापर केला तरीही चालेल, पण पुरणपोळी खाताना तुपाचा वापर केला की त्याची चव थोडा बदल होतो व अजून जरा छान तुपामुळं पुरणपोळी खूप सुंदर लागते. हे बघा, टमटमीत अशी आपली पुरणपोळी फुगलेली आहे. त्याचबरोबर कडेपर्यंत ही सारण गेलेलं आहे, तुम्हाला कलरवरून कळत असेल. जर तुम्हाला आत्तापर्यंत माझा हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉनचेही बटन दाबा, म्हणजे सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. इथे बघा, आपली लुसलुशीत अशी पुरणपोळी तयार झाली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे पुरणपोळी जास्त वेळा पलटायची नाही व पुरणपोळी भाजायलाही जास्त चपाती एवढाही वेळ लागत नाही. खूप कमी वेळात आपली पुरणपोळी भाजून तयार होते. तर मस्तपैकी आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते सारण भर गोळा बनवण्याची. त्यासाठी एक गोळा घ्यायचा कणकेतला व तो थोडासा आपण जेवढी पुरी लाटतो त्याच्यापेक्षा थोडासा मोठा लाटून घ्यायचा. आता यामध्ये तुम्हाला जितकं सारण हवं आहे तितके मध्ये ते सारण ठेवून घ्यायचं व ज्याप्रमाणे आपण मोदक भरतो त्या पद्धतीने आपल्याला ते भरून घ्यायचं आहे. वरती कणिक एकत्र जशी मोदकाला करतो तशी करायची, नंतर एकसारखं फिरवून एक्स्ट्राची कणिक बाजूला काढून या पद्धतीनेही तुम्ही नवशिके असाल तर गोळा बनवू शकता. आता या पद्धतीने जरी गोळा बनवला तरी सुद्धा आपली पुरणपोळी उत्तमच फुगते. इथे बघा, त्या पद्धतीने ही गोळा भरून आपली व्यवस्थित अशी पुरणपोळी लाटून झालेली आहे. कुठेही पोळी तुटली नाही, त्याचबरोबर फुटली नाही. हे बघा, मस्त अशी टमटमीत गुबगुबीत लुसलुशीत आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. कलर ही खूप सुंदर आलेला आहे. फक्त पुरणपोळी भाजताना अजिबात ती जास्त अल्टीपल्टी करायची नाही. एक ते दोन वेळात आपली पुरणपोळी भाजून तयार होते व पुरणपोळी भाजायला जास्त वेळही लागत नाही. त्याचबरोबर गॅसची फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला पुरणपोळी भाजून घ्यायची आहे. हे बघा, मस्त अशी आपली पुरणपोळी तयार झालेली आहे.
त्याचबरोबर वरचं आवरणही मऊसूत असं झालेलं आहे. त्याचबरोबर त्याला कलरही खूप सुंदर आलेला आहे. हे बघा, मस्त असा मी तुम्हाला आता दाखवते किती छान आणि सुंदर असा त्याला कलर आलेला आहे. तुम्हाला आवरणही दिसत असेल वरचं, अजिबात पुरणपोळीचं आवरण कठीण झालेलं नाही. आपण तांदळाचं पीठ वापरले तरीसुद्धा मऊसूत अशी आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. सांगितलेल्या सगळ्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, तुमचीही पुरणपोळी अप्रतिमच होणार व कशी झाली हेही मला कमेंट करून नक्की सांगा. इथे मी तुम्हाला पुरण ओपन करून दाखवते पुरणपोळीतलं. हे बघा, भरपूर सारणाची लुसलुशीत अशी आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.